नमस्कार. जानकीसमोर खूप मोठं चॅलेंज उभं असतं. त्यावेळेला अवंतिका बोलते, जानकी वहिनी काही करून आपल्याला आधी तुमच्या आईला शोधलं पाहिजे. तेव्हा ऋषिकेश बोलतो, हो अवंतिका, मला सुद्धा हेच वाटतं, पण शोधायचं तरी कुठे? खरं सांगायचं तर पोलिसांचं म्हणणं आहे जानकी की तुझ्या आईची डेड बॉडीसुद्धा सापडली नाही. तेव्हा लगेच जानकी बोलते, पोलिसांना म्हणावं डेड बॉडी सापडणारच नाही. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, म्हणजे म्हणजे जानकी काय म्हणणं आहे तुझं? तेव्हा लगेच जानकी बोलते, ऋषिकेश ऋषिकेश तुम्हाला का समजत नाही आहे, माझी आई जिवंत आहे. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जर का आई जिवंत आहे तर आई आहेत कुठे? त्यावेळेला लगेच जानकी बोलते, ऋषिकेश एक गोष्ट लक्षात घ्या, माझ्या आईला चांगलंच पोहता येतं, त्यामुळे माझी आई कधीही मरू शकत नाही याची मला खात्री आहे. तेव्हा मात्र ऋषिकेश बोलतो, जानकी मग आता आपण काय करायचं? तेव्हा लगेच जानकी बोलते, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. ऋषिकेश तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का, आपल्याला जर का एखादी गोष्ट शोधायची असेल तर आपण सगळ्या जगभर शोधतो, गावभर शोधतो, पण एका ठिकाणी मात्र शोधतच नाही. तेव्हा ऋषिकेश बोलतो, आपलं घर. तेव्हा लगेच जानकी बोलते, बरोबर, आपल्या घरात आपण का शोधत नाही आहोत? कदाचित तळघरात, स्टोरूममध्ये कुठे ना कुठेतरी ऐश्वर्याने आईला लपवलेलंच असणार. ती ऐश्वर्या किती निर्लज्ज बुद्धीची आहे तुम्हाला तर माहिती आहे. तिच्या डोक्यात काय काय विचार येत असतील तुम्हाला तर माहितीच आहे ऋषिकेश. तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. ऋषिकेश मला आता फक्त एवढंच म्हणायचं आहे, रात्री फक्त मिशन आपण माझ्या आईला शोधण्याचं करायचं. तेव्हा लगेच मोठ्याने ऋषिकेश बोलतो, जानकी फक्त तू सांग आपल्याला काय करायचं आहे ते मी सर्व करायला तयार आहे. तेव्हा मात्र जानकी मोठ्याने बोलते, ऋषिकेश आता एकच गोष्ट करायची, कितीही काही झालं तरी त्या ऐश्वर्याला सुखाने जगू द्यायचं नाही. आज रात्री आपण आपलं घर पूर्णपणे शोधून काढायचं. तेव्हा मात्र ऐश्वर्या इकडे म्हणत असते, काही झालं तरी त्या जानकीच्या हातात तिची आई सापडली नाही पाहिजे, पण त्या बावळट बाईला मारून सुद्धा टाकू शकत नाही. अजून सुद्धा तो माझ्यासाठी मोहरा आहे मोहरा. इकडे मात्र तेवढ्या सुमित्रा ऐश्वर्याच्या रूममध्ये येते आणि ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या ऐश्वर्या अगं काय झालं, डोळ्यात पाणी. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, आई आई अहो अहो मला सारंगची आठवण येते. आई माझे सारंग जर का आता माझ्याजवळ असते तर मी अशी एकटी पडलेच नसते. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, ऐश्वर्या अगं असं नको बोलूस, तू एकटी कुठे आहेस, आम्ही सर्वजण तुझ्या सोबत आहोत ऐश्वर्या, तू असा विचार तरी का करतेस? तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, आई तुम्ही माझ्या सोबत आहात पण सगळं घर तर माझ्या विरोधातच आहे.
आणि ती सुमित्राला मिठी मारते आणि रडायला लागते. त्यावेळेला सुमित्रा म्हणते, असं वाटतंय ना की दोन तीन कानपाडीत द्याव्या लावून. खरं सांगायचं तर मला आता कळतच नाही. असं वाटतंय ना हिला थोबडवावं, पण काय करणार, शेवटी हात बांधले गेलेत ना, म्हणून शांत बसावं लागतंय, नाहीतर हिची लायकी हिला मी दाखवलीच असती. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. तेवढ्यात इकडे सुमित्रा बोलते, ऐश्वर्या तू काळजी करू नकोस, आज मी तुझ्यासोबत इथे झोपणार आहे, तुला मी एकटं नाही पाडणार. तेव्हा मात्र ऐश्वर्याला खूप चीड येते आणि ती स्वतःशीच बोलते, बापरे, ही म्हातारी जर का माझ्या बेडरूममध्ये झोपली तर रात्रभर हिच्याशी याच विषयावर बोलावं लागेल. नाही नाही, मला या विषयावर बोलून नाही चालणार, आता हा विषय इथल्या इथे थांबवलाच पाहिजे. काय करू पण कसं करू मलाच कळत नाही. तेव्हा सुमित्रा बोलते, ऐश्वर्या अगं काय झालं, तुझ्या बेडरूममध्ये तुझ्यासोबत झोपून चालेल ना? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, आई अहो काय बोलताय तुम्ही, आई तुम्ही असा विचार कसा काय करू शकता? आई अहो जरा विचार करा तुम्ही, तुम्ही कसं वागताय ते. तेव्हा मात्र मोठ्यानी सुमित्रा बोलते, बोल ना ऐश्वर्या, अगं झोपू ना गं तुझ्यासोबत. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, आई अहो झोपा, विचारताय काय, पण मला नानांची काळजी वाटते एवढंच, नाना एकटे झोपतील आणि त्यांना काही त्रास वगैरे झाला तर. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, नाही होणार, चल आपण झोपूया. तेव्हा मात्र ऐश्वर्याने डोक्याला हात मारलेला असतो. सुमित्रा थोडक्यात ऐश्वर्यावरती लक्ष ठेवण्यासाठी तिच्या बेडरूममध्ये आलेली असते, जेणेकरून ऐश्वर्या तिच्या बेडरूममधून बाहेर पडली नाही पाहिजे. ऐश्वर्याला सुमित्राने चांगलंच खोलीमध्ये बंद केलेलं असतं. ऐश्वर्या काय वागते तेच तिचं तिला कळत नसतं. इकडे मात्र जानकी, ऋषिकेश, अवंतिका आणि सौमित्रचं काम सुरू असतं. त्या दोघांनीही ते काम करायला सुरुवात केलेली असते. सगळं घर ते शोधून काढत असतात. तेव्हा मात्र जानकी ऋषिकेशला बोलते, ऋषिकेश माझी खात्री आहे, आई इथेच कुठेतरी आहे, ती कुठेही गेलेली नाही. ऋषिकेश माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा मात्र ऋषिकेश मोठ्याने बोलतो, जानकी माझा तुझ्यावरती विश्वास आहे, पण कितीही काही झालं तरी सुद्धा आपण त्यांना शोधायचं तरी कुठे? तूच सांग मला जानकी, काय करायचं ते. तेव्हा मात्र जानकी खूपच हादरलेली असते. जानकी मोठ्याने बोलते, मला खरंच कळत नाही काय करावं. तेव्हा सौमित्र बोलतो, आपण हार मानली नाही पाहिजे. खरं सांगायचं तर आपण लवकरात लवकर तुझ्या आईला शोधून काढलं पाहिजे. तेवढ्यात मात्र जानकी म्हणते, ऋषिकेश आई इथेच कुठेतरी आहे, माझी पूर्णपणे खात्री आहे ऋषिकेश, आई इथेच आहे. तेव्हा ऋषिकेश बोलतो, जानकी जानकी शांत हो, आई जर का इथे असतील तर आपण शोधूया. आणि शेवटी सौमित्रची नजर लताबाईंवरती गेलेली असते. लताबाई बेशुद्ध असतात आणि त्याच वेळेला जानकी मोठ्यानी बोलते, सौमित्र भाऊजी काय झालं? तेव्हा सौमित्र बोलतो, जानकी वहिनी तुझी आई. तेव्हा जानकीचं लक्ष तिच्या आईकडे जातं. बेशुद्ध असलेल्या लताला बघून जानकी हादरते आणि ती लगेच लताजवळ जाते. तिने लताच्या तोंडावर पाणी मारलेलं असतं, त्यामुळे लता शुद्धीवर आलेली असते. लता शुद्धीवर येताच ती तिला जानकीला मिठी मारते. जानकी लताला बोलते, आई आई अगं कुठे होतीस तू, किती शोधायचं तुला. तेव्हा लगेच लताबाई म्हणतात, खरं सांगू का, मला आता या विषयावर बोलायचंच नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी लताबाई बोलतात, जानकी अगं तू मला इथून सोडवलंस तर त्या मुलीच्या लक्षात येईल. तेव्हा जानकी बोलते, नाही, आपण आता इथूनच गेम खेळायचा, ऐश्वर्याला गाफील ठेवायचं आणि तुला इथून गायब करायचं. आई तू काळजी करू नकोस, ऐश्वर्याला असंच वाटलं पाहिजे की आम्हाला तू इथे लपलीयेस ती माहिती नाही. आता तू बघ मी कसा गेम फिरवते ते, तुला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी लताबाई बोलतात, जानकी जानकी ती ऐश्वर्या दिसते तशी नाही आहे, एक नंबरची नालायक बाई आहे ती. जानकी त्या बाईवरती विश्वास ठेवू नकोस. तेव्हा लगेच जानकी बोलते, आई आई काळजी करू नकोस, मला सगळं माहिती आहे. आई तू एकच गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा आपल्याला कसला ना कसला तरी विचार केलाच पाहिजे आणि त्याचसाठी मी तुम्हाला सांगते, तुम्ही अजिबात काळजी करू नका, मला या गोष्टीचा खरंच खूप त्रास होतोय, त्रास. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जानकी एकेकाला एकेकाची लायकी दाखवेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.